लक्ष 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 लक्ष.
भारतीय जनता पार्टी बुद्धिजीवी प्रकोष्ठ नाशिक शहर व जिल्ह्याच्या आयोजित अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ अटलजींच्या कविता संमेलन याविषयी भाजपा बुद्धिजीवी प्रकोष्ठचे शहर संयोजक डॉक्टर व ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे यांनी केलं नाशिककरांना जाहीर आमंत्रण.
भारतीय जनता पार्टी बुद्धिजीवी प्रकोष्ठ नाशिकतर्फे सव्वीस तारखेला, सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिनी संध्याकाळी साडेचार वाजता कुसुमाग्रज प्रतिष्ठान, गंगापूर रोड, विशाखा हॉल येथे भव्य कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. नाशिकमधील अनेक नामवंत कवींपैकी वीस मराठी आणि सहा हिंदी कवी यांचं कवी संमेलन आयोजित केलं आहे. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख वक्ते श्री केशवराव उपाध्ये या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. तसेच श्री लक्ष्मण सावजी, प्रशांत जाधव आणि महाराष्ट्र बुद्धिजीवी प्रकोष्ठचे अध्यक्ष श्री अजित चव्हाण हे उपस्थित राहणार आहेत. तरी नाशिकमधील तमाम नागरिकांना, सिटीजन्सला या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित करीत आहोत. या माध्यमातून आम्ही नाशिकमधलं जे टॅलेंट आहे, नाशिकमधले जे युवा आहेत आणि जे सन्माननीय भारतरत्न आणि माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ असणारी ही का काव्य संमेलन याच्या माध्यमातून आम्ही नऊ कवी आणि इतर कवींना आपण एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहोत की जेणेकरून त्यांच्या टॅलेंटला वाव मिळावा, त्यांना पुढचं मानाचं स्थान प्राप्त व्हावं, त्यांच्यामध्ये उन्नती व्हावी आणि नाशिकमधून जास्तीत जास्त कवी निर्माण व्हावेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे भव्य कवी काव्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे. तरी पण नागरिकांनी या एक उत्स्फूर्त कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. Thank you.